द्वारवहा शासकीय विश्रामगृह येथे दिग्रस विधानसभा मतदारसंघातील युवा नेते दिनेश सुकोडे व द्वारवा शहरातील प्रतीक फेंडर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार, जिल्हा नेते अनिल हमदापुरे, तालुका व शहर नेतृत्व उपस्थित होते. प्रवेश सोहळ्यात मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब कठाडे, तालुका अध्यक्ष लाला पांडे, मनसे कामगार सेना जिल्हा अध्यक्ष रणजित झोंबाडे, दिग्रस व द्वारा तालुका व शहर नेते तसेच असंख्य महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. यावेळी मनसेने आगामी निवडणुकांमध्ये जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी व महिलांसाठी भक्कम पर्याय म्हणून स्वतःला सिद्ध करणार असल्याचे यावेळी व्यक्त करण्यात आले. या प्रवेशामुळे पक्षाला नवचैतन्य मिळून मोठी ताकद मिळण्याची अपेक्षा आहे.
दारव्हा दिग्रस विधानसभेच्या पदाधिकारी मेळावा इथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये सुकोडे साहेब असेल, फेंडर असेल, असे नवं नवं नेतृत्व या दिग्रस विधानसभेला आज लाभलेलं आहे. मी या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं या सर्वांचं या महाराष्ट्र निर्माण सेना परिवारात स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये नेर दारव्हा दिग्रस विधानसभेमध्ये जनतेच्या प्रश्नासाठी मनसे हा एकमेव पर्याय या सर्वांसमोर राहील आणि येणाऱ्या निवडणुकीत जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महाराष्ट्र निर्माण सेना नेर दारव्हा दिग्रस विधानसभा हे मोठ्या जोमानं आणि मोठ्या ताकदीनं जनतेच्या प्रश्नासाठी न्याय देऊन येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदमध्ये आपली उपस्थिती दर्ज करेल अशी मी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि मनसेच्या वतीनं माननीय देवाभाऊ शिवरामवार असो, बाळासाहेब कठाळे असो यांच्या नेतृत्वात या विधानसभेमध्ये येणाऱ्या काळात पुन्हा प्रवेश होणार आहेत आणि जनतेच्या प्रश्नासाठी मनसे सदैव कटिबद्ध राहणार आहे. धन्यवाद.
maharashtratv24 करिता अक्रम दिवाण, यवतमाळ.